कांदा भजी, कांदा भजी. किचन होतंय तयार आपलं, तवर आतमध्ये चाललंय कांदा भजीचं. अशी वाट बघतोय, जेवायला आले ते. येतात का मला भजी काढायला पाण्यात? काढू का बाई?
झालेत का? तयार झाले का?
झाले.
हो, बघा, चेक करा, ते भजे झाले का?
हा, झाले. ताट घ्यावं एक.
हां, इकडे दाखव. जा रे असाच जा रे घेऊन इकडे. आणखी इकडं असा पुढं अंगास कसा हाय भजी.
झाले का चांगले बघा.
आ.
झाले तर खाऊन बघा की चांगले.
काय मारायचा विचार आहे काय? गरम गरम भजी.
खाऊन काय मारतात काय?
गरम गरम भजी खायला घातल्या.
नवीन आचारी आहे. आता ही मिरची तळायची बघा.
आचारी पळतोय 3 फूट लांब.
मिरची आहे ती. आचारी बोलतोय मिरचीत लांब.
चला, श्रावणाचं काहीतरी असं चालू केलेलं आहे आणि श्रावणामध्ये तुम्हाला सगळ्या फॅमिलीसाठी, खास फॅमिलीसाठी आपण काय तयार केलेलं आहे, तर 150 रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण, शुद्ध शाकाहारी, पनीरची भाजी, शेवभाजी, दाल फ्राय, रोटी, अनलिमिटेड जेवण फक्त 150 रुपयामध्ये श्रावण महिन्यासाठी. आणि अजून एक विशेष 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 म्हणजे नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी महिलांसाठी जर 10 महिला आल्या तर प्रत्येकी फक्त 100 रुपयामध्ये जेवण. कुठं? पुणे सोलापूर road, hotel prince. मग कसं काय, यावं लागतंय का?
हो, यावं लागतंय अशी मिरची खायला गरम गरम माझ्या हातची.
हा, आणि नागपंचमीची काय कन्सेप्ट दिली, तर महिलांसाठी आपण 100 रुपयामध्ये जेवण, बरोबर ना?
मीठ मीठ राहिलं ते टाकायचं.
मी काय हां, महिलांसाठी 100 रुपयात जेवण नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी.
हो हो हो.
लाभ घ्या सर्वांनी. हॉटेल प्रिन्स, पुणे सोलापूर रोड, पांगारकर वस्ती.
येतात का मला भजी बनवायला चांगली मस्त पैकी बघा. ह्यांना पण येतं. ह्यांनी बघा कसं आडवं कुंकू लावलाय. <laughs> त्या म्हणतात मला लय आवडतं आडवं कुंकू लावायला आणि आमच्यात लावतात तर आम्ही बघा गोल टिकल्या लावतो. हो, कशी भजी खाते बघितलं का?
गरम.
झालं का चांगले? कोथिंबीर नाहीत खात, कांदा खातात.
तुम्हाला सांगतो, असल्या पावसाच्या वातावरणामध्ये आणि असला गोल गोल भजी, अरे वा वा वा, सुंदर. मग तुम्हाला पण यावं लागतंय भजी खायला.
चहा.
तुम्हाला पण भजी खायला यावं लागतंय हॉटेल प्रिन्स, पुणे सोलापूर रोड. आपल्याकडे सगळंच आहे, काय मागताल ती या फॅमिली घेऊन.
आणि हे बघा, म्हणतात मला कांदे भजी येत नाहीत करायला.
काय नाही, त्यांच्या गिरवी मला येत नाहीत कांदा भजी, तुम्ही बनवा. आता जेवायला ह्यांना द्यायचं. आता वाजलेले आहेत 5 आणि संध्याकाळची तयारी ह्यांनी कशी केली किचनची तुम्हाला दाखवते. सगळं कसं मांडून ठेवले की रात्रीच्याला धावपळ होऊ नये की फ्रीजमध्ये इकडं जा, तिकडं जा, इकडं जा, त्यामुळं. तर बघा, ग्रीन पीस, कोथिंबीर, मिक्स व्हेज, अख्खा मसूर, मटकी, बटर, पनीर, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, बारीक कांदा आणि ह्यात अशी डाळ उकडून ठेवलेली आणि असे मसाले. तिथं काय कशाचं सूप आहे आणि तिथं गिरवीची तयारी. तर अशी गिरवी करून ठेवली ती, आता गिरवी तयार करायची, फ्रेश गिरवी. तर असं हे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. मिक्स व्हेज मागितला की की मिक्स व्हेज, अख्खा मसूर मागितला की अख्खा मसूर, मटकी, मिक्स व्हेज, ग्रीन पीस, कोथिंबीर बारीक कट केलेली, असं हे सगळं संध्याकाळचं मांडून त्यांनी ठेवलेलं आहे. खूप छान एकदम क्वालिटी आणि चव पण त्यांच्या हाताला एक नंबर आहे का नाही, लय मस्त बनवतात ती. अख्खा मसूर म्हणा, मटकी, पनीर टिक्का, त्यांना सगळं येतं काय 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 बनवायला मस्तपैकी छान असं. तर सगळे रेडी करून त्यांनी ठेवलेलं आहे आणि भट्टीत पण लाकडं आपली टाकता. 6 वाजलेले आहेत, त्यांची सगळी तयारी असते की रात्री धावपळ नको आणि काय नको, पटकन व्हायला. बघा किती छान दिसतात का ना, मस्तपैकी आडवं कुंकू लावले त्यांनी, त्यांना आवडतं म्हणतात,.